नमस्कार सर्व शेतकरी आणि पशुपालकांचं आपल्या Gir Premi या हक्काच्या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. आज आपल्या रुद्र डेअरी फार्मवरती एक 10 ते 11 गाई विक्रीसाठी उपलब्ध आहेत, ते आपण एक एक करून दाखवणारच आहोत. आज रविवार आहे, आज 25 तारीख. आज नंतर परत उद्या एक गाडी येणार आहे आपल्या. जर कोणी शेतकऱ्यांना ह्या व्यतिरिक्त गाई खरेदी करायची असेल तर उद्या संपर्क करा किंवा उद्या आपल्या फार्मवर व्हिजिट दिली तरी चालते. चला तर मग आपण एक एक गाय आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवू. आपल्या रुद्र डेअरी फार्मवरची ही एक नंबरची गाय वेलेली आहे. खाली या गायला खोंड आहे. आपण सडप आरंभी गायचे काशीचा आकार पाहू शकता. दुसऱ्या वेताला जनलेली गाय आहे, मोठ्या मापाची गाय आहे. आता एक 11 ते 12 लिटर दोन टाईमच दूध चालू आहे या गायला. सडप आरंभीचं अंतर पाहू शकता. कुणी दोन टाईम चार टाईम या गाईचं दूध काढून नेलं तरी चालतंय. या गाईची आपण किंमत सांगताना 70-75 हजार सांगतो. फायनल हा नाही व्यवहार 61,000 रुपयाला आपल्याला या गाईचा करायचा आहे. ही आपल्या फार्मवरची 2 नंबरची गाय दुसऱ्या वेताला जाणारा आहे. अजून जाणारा एक 10 ते 12 दिवस वेळ बाकी आहे. कासेचा आकार, सडा पारंब्याचं अंतर आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. एकदम शांत स्वभावाची गाय आहे. आजच आज गाडी खाली झाल्यामुळं अजून गाई व्यवस्थित पाख्यावर नाहीत. एकदम क्वालिटीमध्ये गाई इथं. ह्या गायची आपण किंमत सांगताना 65-70 हजार सांगतोय. ह्या पण गायचं आपल्याला हा नाही व्यवहार 57,000 रुपयाला करायचा आहे. ही आपल्या फार्मवरची 3 नंबरची गाय आहे, काळा कलरमध्ये, प्युअर ब्लॅकमध्ये. दुसऱ्या हातात जाण्याला या गायची दुधाची कॅपॅसिटी एक 10 ते 12 लिटर राहील. सडपारंब्याचं अंतर, कासेचा आकार आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. एकदम डार्क कलरमध्ये या गायचे शिंगही काळे आहेत, एकदम काळी गाय आहे. ह्या गायची आपण 70,000 किंमत सांगतो. फायनल हा नाहीच व्यवहार 61,000 रुपयाला करायचा आपल्याला. एकदम शांत स्वभावाची. आपण सडपारंबे कासेचा आकार व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. ही आपल्या फार्मवरची 4 नंबरची गाय साईवालमध्ये. अजून या गायला 20 दिवस जाणार बाकी, 15 ते 20 दिवस. दुसऱ्या जाण्याला मोठ्या मापाची एकदम. या गायची दुधाची कॅपॅसिटी एक 12 ते 13 लिटर राहील. सडा पारंबीचं अंतर पाहू शकता. ह्या गायची आपण किंमत 75-80 हजार रुपये सांगतोय. हाणायचा व्यवहार 55,000 रुपयाला आपल्याला या गायचा करायचा आहे. एकदम येस नोचा व्यवहार. ही आपल्या फार्मवरची 5 नंबरची गाई वेलेली आहे. दुसऱ्या वेताला एक 14-15 दिवस झाले जणून. एक 9 लिटर, 8 ते 9 लिटर या गाईला दूध चालू आहे. कोणी येऊन मोजमाप करून घेऊन जायचे. ह्या गायची फायनल किंमत 45,000 रुपयाला आपल्याला द्यायची. किंमत सांगायला 55, 60, 65 सांगतो. फायनल 45,000 रुपयाला आपल्याला ही गाय द्यायची. ही आपल्या फार्मवरची 6 नंबरची गाय वेलेली आहे. पहिल्याच वेताला जनलेली आहे. गायला आता 4-4 लिटर दूध चालू आहे. खाली या गायला खोंड आहे, एकदम प्युअरमध्ये. या गायची आपण किंमत सांगणार 60-65 हजार रुपये सांगतोय. फायनल हा नाही व्यवहार 51,000 रुपयाला आपल्याला या गायचा करायचा आहे.
ही आपल्या फार्मवरची 7 नंबरची गाय वेलेली आहे. या गायला 3-3 लिटर दूध, 6 लिटर दूध दोन टायमात चालू आहे. ह्या गायची आपण किंमत 55-50 हजार रुपये सांगतो. फायनल हा नाही जेव्हा 38,000 रुपये आपल्याला या गायचं करायचं. आता 6 लिटर दोन टायमात या गायला दूध चालू आहे. जनलेल्या एक 15 ते 16 दिवस झाले ह्या गायला खाली खोंड आहे. ही आपल्या फार्मवरची 8 नंबरची गाय काबरा गिरमध्ये, अजून जाण्याला 8 दिवस बाकी आहे. प्युअरमध्ये पहिल्याच व्यताला जाण्याला आहे. 4 जात कारवड आहे. ह्या गाय दुधाची कॅपॅसिटी एक 9 ते 10 लिटर राहील. ह्या गायची आपण किंमत सांगताना 60-65 हजार रुपये सांगतो. फायनल हा नाही व्यवहार 48,000 रुपयाला आपल्याला या गायचं करायचं. एकदम मोठ्या मापाची आहे. ही आपल्या फार्मवरची 9 नंबरची गाय आहे. वेलेली गाय आहे, खाली कारवड या गायला. ह्या गायला जणून एक 10 ते 12 दिवस झालेत. ह्या गायला काय विषय आहे, दूध थोडंसं कमी आहे, लिटर 1.5 लिटर वासरू पिऊन भरतं. ह्या गायला खाली कारवड आहे. ही कारवड आपण पाहू शकता. कारवड एकदम प्युअरमध्ये, गाय पण एकदम प्युअरमध्ये आहे. ही गाय आपण किंमत तशी या गायची 50-55 हजार होती, पण ह्या गायला दूध कमी असल्यामुळं आपल्याला ही गाय फक्त 25,000 रुपये द्यायची. हा नाही व्यवहारात ऑफरमध्ये गाय ही फक्त 25,000 रुपयात कारवडीच्या भावात आपण ही गाय देतोय. ही 10 नंबरची गाय आपल्याकडं. ही कारवड आहे, अजून दोनच दाते. आता लागवडीच्या मापाची, एकदम मोठ्या मापाची, प्युअर साहिवालमध्ये आपण पाहू शकता. एकदम गाईच्या मापाची गाय, हाईट बीट गायची पाहू शकता आपण. आणि एकदम प्युअर साहिवालमध्ये गाय ही. ह्या गायच्या ह्या कारवडीच्या आपण 50-55 सांगतो. खाली ही लावलेली नाही गाय. ही आपल्याला फायनली 41,000 रुपयाला द्यायची. एकदम मोठ्या मापाची आणि एकदम प्युअरमध्ये. आपल्या फार्मवर ज्या गोमाता विक्रीसाठी उपलब्ध आहेत त्या आपण व्हिडिओच्या माध्यमातून सर्व दाखवलेल्याच आहेत. या व्यतिरिक्त कोणाला जर खरेदी करायचं असेल तर उद्या आपल्याशी संपर्क करा दिलेल्या नंबरवरती. उद्या परत नवीन गाडी येणार आहे. उद्या जवळजवळ 14-15 गाडी येतात, 2 गाड्याच माल आहे उद्या. तर आज ज्या गाई कोणाला पसंत असतील त्या मला संपर्क करा किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून संपर्क करा. मी या गायींचे डिटेल्स व किंमत किंवा व्यवहार आपण फोनवर करू. चालते, धन्यवाद. जय श्रीराम. आपल्याला चॅनलवरचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा. चालतंय, जय श्रीराम, जय गोमाता.